नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मी आज मी बनवणार आहे अगदी साधी सोपी कमी वेळेत बनणारी रेसिपी म्हणजेच कोळंबी मसाला. तर कोळंबीमध्ये काटा नसतो, त्यामुळे खाण्यासाठी सोपी. तर लहान मुलांपासून अगदी खूप वय झालेले लोकंसुद्धा कोळंबी अगदी व्यवस्थित खाऊ शकतात. चला तर मग सुरू करूया कोळंबी मसाला. कोळंबी मसाला बनवण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम कोळंबी घेतली आहे. याच्यामध्ये लहान आणि मोठी कोळंबी मिक्स आहे. याच्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घेतलं आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं, लाल तिखट मसाला, धने पावडर, हळद, कोथिंबीर, कोकम आगळ. आणि कोकम आगळ नसेल तुमच्याकडे नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही अर्धा लिंबाचा रसही घेऊ शकता. इथे मी मालवणी फिश मसाला घेतला आहे, लसूण, आलं, एक एक चिरलेला टोमॅटो आणि एक कांदा. तर आपण आता कोळंबीला हळद, मीठ आणि कोकम लावून घेऊया. त्याच्यामध्ये मी अर्धी अर्धा चमचा हळद घातली आहे, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे कोकम आगळ घालून घेऊया. हे सगळं आपण हे कोक कोळंबीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपण असंच मुरवत ठेवणार आहोत, जेणेकरून हळद आणि कोकम कोकम व्यवस्थित आपला कोळंबीला लागेल आणि व्यवस्थित कोळंबीमध्ये मुरेल. तर अर्ध्या तासानंतर कढईमध्ये तेल गरम झालं की आपण मुरवत ठेवलेली कोळंबी घालायची आहे आणि फ्राय करून घ्यायची आहे. तर कोळंबी फ्राय करण्यासाठी तेल एकदम गरम करायचं आहे. तेल जरा गरम नसेल तर कोळंबी आपली कढईला चिकटते. ते दोन बॅचमध्ये मी कोळंबी फ्राय करून घेतली आहे. आता कोळंबी जास्त फ्राय करायची नाही आहे, हलकी हलकी फ्राय करून घ्यायची आहे. आता कोळंबी फ्राय करून राहिलेल्या ह्या तेलामध्ये मी एक उभा चिरलेला कांदा टाकते. तर कांदा आपला सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान आता तांबूस झालेला आहे. त्याच्यामध्ये मी एक एक चिरलेला टमॅटो घालते. टमॅटोसुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. टमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आपला टमॅटो मऊ झाला की आपण याच्यामध्ये लसूण आणि आलं घालणार आहोत. तर आपल्याला इथे लसूण खूप सारा लसूण घालायचा आहे. तर आपल्या कोळंबीला जराशी गोडसर चव असते, त्याच्यामुळे आपण इथे लसणाचा जास्त वापर करणार आहोत.
लसूण लसूण आणि आलंसुद्धा चांगलं फ्राय झालं की आपण हे सगळा मसाला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि हे थंड क झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये याची एक प्युरी बनवून घेणार आहोत. मसाला थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालणार आहोत आणि एक ह्याचं एक छानसं वाटण तयार करून घेणार आहोत. तर आपलं हे वाटण छान तयार झालेलं आहे. आपण आता कोळंबी मसाला बनवून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम झालं की याच्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि आपण तयार करून घेतलेला कांदा आणि टमॅटोची याच्यामध्ये प्युरी घालून घेणार आहोत. हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आणि जरासं घ घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपण हळद घालणार आहोत, तिखट मसाला, धने पावडर आणि मालवणी फिश मसाला घेतला आहे त्याच्यातील अर्धा आपण घालणार आहोत. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाले आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे याला तेल सुटेपर्यंत आपला मसाला भाजून घ्यायचा आहे. तेल जरासं सुटलंय बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये आपण मीठ घालूया आणि एकदा आणखी एकदा परतून घेऊया. आणि याच्यानंतर आपण फ्राय करून घेतलेली आपल्या कोळंबी घालणार आहोत. आणि कोळंबी आणि कोळंबीला आपण तयार करून घेतलेला मसाला व्यवस्थित कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही आहे, मा झा वाफेवरती एक शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान तेल तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं आणि आपण याला एक दहा मिनटं शिजवून देणार घेऊन घेणार आहोत. झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं उकळून घ्यायचं बारीक गॅसवरती. आणि एक उकळी आली की आपण याच्यामध्ये राहिलेला आपला मालवणी फिश मसाला घालून घ्यायचा आणि मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर आपली कोळंबी मसाला तयार झालेला आहे आणि मसा कोळंबी व्यवस्थित शिजलेली आहे. चला तर मग सर्व करूया. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.